वादळी पावसाने पिकांचे आणि घरांचे झालेल्या नुकसानीचा आढावा घेऊन लवकरात लवकर सांगोला तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, यासाठी सांगोला तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व सांगोला तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सांगोला तहसीलदार यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. यावेळी सांगोला तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संतोष पाटील, सांगोला तालुका राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष अनिल नाना खटकाळे, ज्येष्ठ नेते सुनील नाना पाटील, राष्ट्रवादीचे युवक नेते संभाजी हरिहर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगोला तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष श्री अनिल नाना खटकाळे यांच्या वतीने सांगोला तालुका तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात गेल्या 3 दिवसांपासून सांगोला तालुक्यात सातत्याने पडणारा पाऊस आणि वादळ वाऱ्यांमुळे अनेक घरांची पडझड झालेली आहे. जनावरांचे गोठेही उडून गेले आहेत. पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. हातातोंडाला आलेली फळबाग त्याचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तातडीने पंचनामे करून आर्थिक नुकसान भरपाई मिळावी असं नमूद करण्यात आलं आहे. विशेषतः CBS न्यूजशी बोलताना सांगोला तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संतोष पाटील म्हणाले की, गेल्या 3-4 दिवसांपासून सांगोला तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. ग्रामीण भागात शेतांमध्ये पाणी साचले, ओढे व नाल्यांनाही पाणी आले. अनेक ठिकाणी येथे वीज कोसळून जनावरे दगावत आहेत. काही गावांमध्ये वादळी वाऱ्यांमुळे घरांवरील छप्पर उडून गेला आहे. जुन्या घरांची पडझड झाली. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला आहे.